तर नमस्कार मंडळी, जय गणेश सर्वांना. बाप्पांची गाथा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, प्रत्येक आगमनाला एक निरोप पण असतो, म्हणजे विसर्जन. आणि आज आपल्या दादरचा लंबोदर याचा विसर्जन सोहळा आहे. डोळ्यात पाणी, पण बाप्पाबद्दल न संपणार, कधी न संपणारी श्रद्धा हेच आपल्यासोबत आहे. आणि आज खूप मजा येणार आहे. दादरचा लंबोदरचा आज विसर्जन आहे. सो स्टे ट्यून, तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच काय काय होणार आहे आणि काय काय घडणार आहे विसर्जनमध्ये. सो पहिला आपण जाऊया बाप्पाचं शेवटचं दर्शन घ्यायला, त्यानंतर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. चला चला फटाफट. मंगल मूर्ती.
निराकार ओंकार निर्गुण रूप, गणेशा तुझे रूप तेजा स्वरूप, तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप, कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप. ओम गं गणपतये नमः.
ओम गं गणपतये नमः.
ओम गं गणपतये नमः.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय गणराया, देवा देव माता, जय देव जय देव.
वक्रतुंड तो सिद्धिविनायक,
वक्रतुंड तो सिद्धिविनायक,
तुझी
ज्याचा कोणाचा विवाह जमून त्याचा विवाह जमू द्या, ज्याला कोणाला संतती होत असेल त्याला संतती होऊन जाईल. प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा आकांक्षा पूर्ण करावी. लहान मुलं बाळ शिक्षण असेल, शिक्षणामध्ये कोणत्या प्रकारे सुयश आणि सुखरूप जाऊन द्यावे. प्रत्येकाची मनोकामना इच्छा करून जे कोणी होत असेल त्यांनाही चांगलं आयुष्यमान आणि आरोग्यमान लावून द्यावं.
सर्व अरिष्ट पुनरागमनाय च सर्व अरिष्ट पूर्वकम गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मोरया.
गणपती बाप्पा.
आले बाहेर, आले बाहेर, आले प्रकाश, आले बाहेर. डायरेक्ट खांद्यावरती घ्या सगळ्या. साईड साईड खाली घ्या, मध्ये मध्ये खाली घ्या. ए, राईट साईडने घ्या, राईट साईडने घ्या, साईडने घ्या. सावकाश सावकाश सावकाश.